आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. राहुरी तालुक्यातील ब्राम्हणी शिवारामध्ये राहुरी शनिशिंगणापूर रस्त्याच्या कडेला झाडाझुडपामध्ये पंचवीस सप्टेंबर रोजी संध्याकाळच्या दरम्यान एका अनोळखी तरुणाचा मृतदेह आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. राहुरी तालुक्यातील ब्राम्हणी शिवारामध्ये रेणुकाई लक्ष्मी मंदिराच्या जवळ पंचवीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी सहाच्या दरम्यान एक तरुण शेळ्यांना खाऊ घालण्यासाठी पाला तोडत होता आणि त्यावेळी त्याला रस्त्याच्या कडेला झाडाझुडपात एका तरुणाचा मृतदेह पडलेला दिसला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट, पोलीस हवालदार संजय राठोड, सूरज गायकवाड, सुनील निकम, प्रमोद ढाकणे, नदीम शेख, अंकुश भोसले, ज्ञानेश्वर ठोंबरे आदी पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेतली. यावेळी पथकानं मृतदेहाबाबत अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. मृतदेहाच्या जवळ काही वस्तू आहेत का याची तपासणी केली. यावेळी परिसरामधील नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. मात्र मृतदेहाची ओळख पटली नाहीये. सदर तरुणाचं वय अंदाजे तीस ते पस्तीस वर्ष असून त्याचा अपघात झाला की घातपात किंवा त्यानं आत्महत्या केली की काय असा प्रश्न उपस्थित केला जातोय. मृतदेह अहिल्यानगर येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये नेण्यात आलाय. मृतदेहाच्या सध्याच्या परिस्थितीवरनं सदर घटना ही काल रात्री अथवा पहाटे झाली असावी असा अंदाज वर्तवण्यात येतोय. दरम्यान राहुरी पोलीस पथकाकडनं पुढील तपास सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, Rahuri. Sairam electronics and batteries तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एलईडी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.